झाला एकदाचा पोर्शन कंप्लीट. काल मी वर्षभराचा आढावा घेतला, पण मला अजून एक गोष्ट नाही लक्षात आली.
कोणती?
अगं, मुलांना बोलतं करण्याची. मुलांनी मोकळेपणाने बोलायला हवं ना.
बरोबर आहे. जर मुलं मोकळेपणाने बोलले तरच त्यांचे विचार, त्यांच्या भावना समजतील ना.
हो, बरोबर आहे. पण मला काय वाटतं, मुलांनी मोकळेपणाने बोलण्यापेक्षा तुम्ही असं वागा, तसं वागू नका असं सांगितलं तर त्यांना समजतं आणि ऐकतात ते.
हो, पण किती दिवस? आणि आपल्याला सुद्धा जर कोणी असं सांगितलं तर आपण तरी किती दिवस डोळे झाकून ऐकणार ना? मुलांचं पण तेच आहे ग.
हो, खरं आहे ते.
मला काय वाटतं, जर मुलांना लहानपणापासूनच योग्य विचार करायची सवय लागली तर ते जास्त चांगलं होईल.
पण विचार करतात ते कळणार कसं?
अगं, मग मुलांना आपण प्रश्नच असे विचारायचे की ज्यामध्ये मुलं विचार करतील आणि नंतर व्यक्तही होतील.
प्रश्न तर मी नेहमी विचारतेच की त्यांना.
कसले प्रश्न विचारतेस?
हे बघ, जसं मुलांनो वर्गात मारामारी करायची का? मुलं नाही म्हणून सांगतात.
अगं, तू प्रश्नच असे विचारतेस की त्यातून बरोबर मुलं तुला जे पाहिजे तेच उत्तर देत आहेत. मुळात मला काय वाटतं की प्रश्नामध्ये उत्तर असू नये, किंवा आपण ज्यावेळी प्रश्न विचारतो त्यावेळी आपल्या प्रश्नातून उत्तर त्यांना समजते हे पण नसावं.
बरोबर आहे बरं का. आत्ता माझ्या लक्षात आलं की मी मुलांना प्रश्न विचारते, मुलांना वर्गात आरडाओरडा करायचा का? मुलं आपोआप म्हणतात नाही. यात काही अर्थ नाही हे मला आत्ता लक्षात आलं बरं का.
आणखी एक, ज्या प्रश्नाचं उत्तर एका शब्दात आहे ना, असे प्रश्नांनाही काही अर्थ नाही, कारण त्यामध्ये त्यांना विचार करायला संधीच मिळत नाही.
हो, जसं मुलांनो आज कोणता वार? सोमवार.
आता मी तुला सांगते मुलांना नेमकेपणाने कसे प्रश्न विचारायचे ते. एक गोष्ट ना पाठीमागे बोल. झालं सगळ्यांची चित्रे पाहून? काय वाटतंय तुम्हाला या चित्राकडे पाहून?
एवढा विचार झालाय? अरे बापरे. हो, सांग.
एक मुलगा टीव्ही पाहत आहे.
एक मुलगा टीव्ही पाहतोय. नीट निरीक्षण करा बरं का आता. सांग.
तो नुसता रोज टीव्ही पाहतो.
रोज टीव्हीच पाहतोय. तो कसा पाहतोय टीव्ही? नीट पहा बरं जरा. थांब. हा,
झोपून पाहतोय.
झोपून टीव्ही पाहतोय. हा,
इतक्या जवळून टीव्ही पाहणे चांगले नाही.
जवळून टीव्ही पाहतोय आणि ती म्हणती की ते चांगलं नाहीये पाहणं. छान, बस खाली. हा,
लांबून बघतोय.
लांबून पाहतोय. बर, हा, आता तू सांग बरं.
टीव्ही बघितल्यावर डोळे खराब होते.
टीव्ही पाहिल्याच्या नंतर तुला असं वाटतंय डोळे खराब होतील. ठीक आहे, आणखी?
तो कार्टून पाहत आहे.
हा, कार्टून पाहतोय नाही का?
टीव्ही जास्त पाहिल्यानंतर चष्मा लागतो.
हा, मग ही सवय कसं वाटतंय तुम्हाला ह्या सवयीबद्दल? मग ही सवय कसं वाटतंय तुम्हाला ह्या सवयीबद्दल? ही टीव्ही पाहण्याची ही जी ह्याची सवय आहे ती कशी वाटते तुम्हाला? हा, वाईट सवय. मग कशी पाहिली पाहिजे टीव्ही? लांबून. आणखी?
एक तासच पाहायला पाहिजे.
एक तासच पाहिला पाहिजे, जास्त वेळ नाही. आणखी?
अर्धा तास.
बरं ठीक आहे, अर्धा तास पाहिली पाहिजे, लांबून पाहिली पाहिजे. आणखी काही वेगळं? टीव्ही कशी पाहायची?
मांडी घालून.
मांडी घालून व्यवस्थित बसून. ठीक आहे, आणखी?
टीव्ही किती तास पाहायची, अभ्यास किती तास, खेळायचं किती तास, याचं वेळापत्रक केलं पाहिजे.
खूप छान सांगितलं बरं का, की टीव्ही किती वेळ पाहायचा, अभ्यास किती वेळ करायचा, खेळायचं किती वेळ, ह्याचं ती वेळापत्रक करायचं म्हणती. म्हणजे ही पण एक चांगली सवयच आहे ना, हो की नाही, की आपण त्याचं वेळापत्रक बनवतोय. हा,
जेवताना टीव्ही पाहिजे.
जेवताना टीव्ही पाहायचं नाही. छान. आता तुम्ही हे सगळं ह्या चित्राबद्दल सांगितलं, मग असं होतं का रे कधी कधी की आपल्या शाळेमध्ये एखादा मुलगा आहे समजा, आपल्या शाळेत नाहीये पण समजा असा एखादा मुलगा आहे की तो नुसत्या शिव्या देतो, खेळायला लागलं की तरी शिव्या देणार, जेवायला बसला तरी शिव्या देणार, काही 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 करायला लागलं तरी तो शिव्याच देतो सारख्या. मग काय होईल बरं अशा सवयीचं? कशी ही सवय सांगा सगळे. वाईट आहे ना, मग काय होईल बरं परिणाम याचा?
मोठ्यापणी तो वाईटच वागणार.
मोठ्यापणी सुद्धा तो वाईटच वागेल. आणखी विचार करा की तो सारख्या शिव्या देतोय, हा,
त्याच्या संगे कोणी बोलणार नाही.
त्याच्यासोबत कोणीच बोलणार नाही, हा, त्याला सगळेच वाईट म्हणतील,
त्याला सगळं वाईट बोलतात. त्याला कोणी खेळायला घेणार नाही.
खेळायला घेणार नाही.
त्याला आहे ना मोठ्या माणसांना शिवाय देतो.
मोठ्या माणसाला सुद्धा ही सवय जर त्याची थांबली नाही तर तो मोठ्या माणसांना सुद्धा शिव्या देईल. हा,
तो कोणाला बी शिवाय देईल.
कोणाला पण देईल. मग असं बघणार नाही तो की लहान आहे का मोठे आहे का आपले शिक्षक आहे का कोण आहे पाहुणे आहे. त्याला जर एकदा ती सवयच लागून गेली तर तो काय होईल, हे होईल, कोणाला पण शिव्या देईल. मग मला सांगा आता ही सवय जर तुम्ही म्हणलं, आपण ठरवलं की त्याची ही सवय बदलायची आपल्याला, मग ती चांगली कशी करता येईल बरं? विचार करा की समज राजू नावाचा एखादा मुलगा तुमच्या वर्गात आहे आणि तो खूप शिव्या देतोय आणि तुम्हाला त्याची ही सवय बदलायची, कारण त्याच्यामध्ये बाकीच्या खूप चांगल्या सवयी आहेत, फक्त तेवढीच एक सवय वाईट आहे. मग तुम्हाला ही सवय त्याची कशी बदलता येईल? हात खाली घ्या, मी विचार करा फक्त. झाला विचार करून? विचारू कोणाला पण, कोणी पण उत्तर देणार. सांग बरं.
आम्ही त्याला विचारणार की तू असं शिव्या का देतो म्हणून.
आधी त्याचं कारण विचारून घेणार. खूप छान, की तू शिव्या का देतोस? Very good. आणखी तू सांग आता.
त्याला समजावून सांगायचं,
समजावून सांगणार. कसं समजावून सांगणार?
तू शिव्या देऊ नको.
तो जर म्हणला मला द्यायच्याच आहेत, मग
त्याला आपण सांगू तू शिव्या देऊ नको, याचा वाईट परिणाम होईल.
त्याचा वाईट परिणाम होईल. आणि त्याने जर विचारलं काय वाईट परिणाम होणार आहे ग, मग काय परिणाम सांगशील तू? बस खाली.
जर शिव्या दिल्या तू तर आहे ना आम्ही तुला खेळायला नाही घेणार.
खेळायला घेणार नाही. आणखी? हा,
तुझ्या संगे कोणीही बोलणार नाही.
तुझ्या संगे कोणीच बोलणार नाही. आणखी?
शिव्या दिल्या तर मोठेपणी तीच सवय लागते.
मोठेपणी तीच सवय लागते. वा वा, छान.
मोठ्या माणसाला पण शिव्या देशील.
मोठ्या माणसांना पण देशील. आणखी
तुझं ते स्वप्न मोडून जाईल.
कुठलं स्वप्न?
त्याला इंजिनियर बनायचं असेल तर
अरे बापरे, किती छान. त्याच्यामध्ये एवढे सगळे चांगले गुण आहेत, त्याला इंजिनियर व्हायचं इतकं सुंदर स्वप्न आहे त्याचं, आणि फक्त तो शिव्या देतो एक छोट्याशा घाणेरड्या सवयीमुळे त्याचं ते स्वप्न पूर्ण होणार नाही. खूप छान, मस्त.
आता तो आपण खूप चांगल्या वाईट सवयीबद्दल बोललो. हां, आता एका राजूबद्दल बोललो, चित्रातल्या मुलांबद्दल बोललो, आता आपण आपल्याबद्दल बोलूया. आता तुम्ही काय करायचं, 2 मिनिटं विचार करायची की माझ्यात, म्हणजे तुम्ही प्रत्येकाने स्वतःचा विचार करायचा आहे, आता दुसरं कोणाचा नाही, की माझ्यामध्ये कोणत्या चांगल्या सवयी आहेत आणि कोणत्या वाईट आहेत, दोन्ही पण. हा, त्यापेक्षा असं करूया आपण, आधी काय करा तुम्ही चांगल्या सवयी कोणत्या आहेत त्याचा विचार करा स्वतःमधल्या, की मी चांगलं काय करते, मी चांगलं काय करतो.
मला हे विचारपूर्वक करायला लागेल आणि याला प्रॅक्टिस पण लागेल.
हो, आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळी मुलं विचार करतायत त्यावेळी त्यांना पुरेसा वेळ द्यायला लागेल आणि ज्यावेळी ती बोलतायत त्यावेळी त्यांचं बोलणंही लक्षपूर्वक ऐकावं लागणार आहे. आणि कधी कधी आपला संयम सुटतो आणि आपणच उत्तर देऊन टाकतो, ते मात्र आपल्याला टाळायला लागणार आहे.
आणि मला असं वाटतं की जी मुलं जास्त बोलत नाहीत ना, त्यांच्या जवळ जाऊन संवाद साधायला पाहिजे.
हो, आणि खरी गंमत केव्हा येते सांगू का? एखाद्या वेळी अनपेक्षित उत्तर येतं आणि कधी कधी मुलं बोलतच नाहीत.
बरोबर आहे. मग मुलांना अशा वेळी छोटे छोटे प्रश्न सांगायचे, उदाहरणं द्यायची आणि त्यांना उत्तरापर्यंत न्यायचं.
करेक्ट. हे बघ, ह्या प्रश्न विचारण्याच्या कौशल्यामुळं मुलांना काय फायदे होतील ते मी लिहून काढले, ते मी तुला वाचून दाखवते.
हो.
हो. कुठे गेले? सापडले. ऐका, त्यांचं चिकित्सक विचार करण्याचं कौशल्य वाढतं,
हम्म,
भाषेचा विकास होतो, विद्यार्थ्यांना आव्हान निर्माण होऊन शिकण्याची गुणवत्ताही वाढते, त्यांना एकमेकांची मतं समजून घ्यायची सवय लागते आणि आपल्याला विद्यार्थ्यांच्या क्षमता आणि उणीवा समजायला मदत होते.
हम्म. हो ग, याने आपलं अध्यापन पण चांगलं होईल ना.
अगदी बरोबर बोलतीस, मला माझ्यात फरक वाटतोय.
हो.
चल निघूया आता मग.
चल चल, आता मी काय करते, याची प्रॅक्टिस घरातल्या मुलांवरच करते.
ए, चांगली आयडिया आहे बरं काही.